नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होईल. तर मंडळी, आपल्याला सर्वांना माहीत आहे की निवडणुकीपूर्वी सर्वच पक्षांनी आपल्याला कर्जमाफी करू, कर्जमुक्ती करू किंवा सातबारा कोरा करू अशी मोठमोठी आश्वासनं दिली होती. लोकसभेच्या वेळेला जसा निकाल लागला त्यापेक्षा वेगळा निकाल मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लागला. कारण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी सध्याचं जे सरकार आहे त्यांना भरभरून मतदान केलं आणि ते मतदान करण्याचं एकच कारण असं होतं की केंद्रामध्ये सरकार ज्यांचं आहे आणि त्यांचंच सरकार जर राज्यामध्ये असेल तर शेतकऱ्यांना नक्की कर्जमाफी होईल किंवा कर्जमुक्ती होईल. तुम्ही जर बघितलं असेल की सध्याच्या सरकारने त्यांचाच पहिला मुद्दा असा होता की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही राज्यामधील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू किंवा सरसकट कर्जमाफी करू. निवडणुकीपूर्वी सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं होतं की निवडून आल्यानंतर आम्ही पहिल्या तीन महिन्यामध्ये रोडमॅप तयार करू आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल किंवा कर्जमुक्तीबद्दल किंवा आम्ही जे काही शेतकऱ्यांना आश्वासनं दिलेली आहे किंवा इतरही जे आश्वासनं आहे त्याचा रोडमॅप करून आम्ही त्या आश्वासनांची पूर्तता करू. झालं असं की सरकार निवडून आलं आणि शेतकऱ्याने जो विश्वास ठेवला होता की आपल्याला काहीतरी कर्जमाफी होईल, परंतु तसं काही होताना दिसत नाहीये. शासनाने निवडणुकीपूर्वी अनेक योजना जाहीर केल्या होत्या, त्यामध्येच एक लाडकी बहीण सारखी योजना आहे. लाडकी बहीण योजनेचा प्रचंड मोठा लोड हा सरकारवर आहे. निवडून आल्यानंतर सरकार स्थापन झाल्यानंतर मात्र कर्जमाफीच्या मुद्द्याबद्दल कोणी फारसं बोलताना दिसत नाहीये. आता बघितलं असेल तर तीन पक्षांचं सरकार आहे. त्यावेळी जे जोरजोराने सांगत होते, कर्जमाफीबद्दल बोलत होते, तर आज काय म्हणता, आम्ही असं काही म्हणालोच नव्हतो. काही मंडळी फक्त जे एकाने काही म्हटलं की त्याची री ओढतात. सरकारतर्फे सांगण्यात येतं का आम्ही कर्जमाफी करणार आहोत, पण कशी करणार आहोत याबद्दल कोणीही बोलायला तयार नाही. अधिवेशन झालं, अधिवेशनामध्ये विरोधकांनी आवाज उठवला, परंतु विरोधकांचा आवाज कमी पडला. त्यानंतरही बाहेर जी काही आंदोलनं झाली किंवा आता सध्या कोणी आंदोलन करत आहे, बच्चू कडूंसारखे असतील किंवा अनेक दुसरे नेतेही जे काही आंदोलन करत आहे त्याकडे सुद्धा सरकार काही फारसं गांभीर्याने लक्ष देत नाहीत अशी परिस्थिती आहे. काल परवाच महसूल मंत्री बावनकुळे यांचं तुम्ही वक्तव्य ऐकलं असेल की आम्ही आश्वासन दिलं आहे आणि आम्ही आमचं आश्वासन हे पूर्ण करणारच. आणि हेही सांगायला विसरले नाही की पाच वर्षामध्ये आम्ही दिलेली आश्वासने पूर्ण करू. कर्ज भरण्यासाठी त्यांना सांगत आहेत. महाराष्ट्रातलं सध्याचं चित्र जर बघितलं तर अवकाळी पाऊस असेल किंवा दुष्काळी परिस्थिती असेल किंवा शेतकऱ्यांची परिस्थिती तुम्ही बघितली असेल, मालाच्या भावाचा सुद्धा प्रश्न तुम्ही जर बघितला असेल, ज्या पिकांना हमीभाव आहे तो तरी मिळतो आहेत का? जर तुम्ही बघितलं असेल कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा कुठल्याही पिकाचा भाव जर तुम्ही आता बघितला असेल, सगळ्यात महत्त्वाचा जो कांद्याचा प्रश्न आहे, कांद्याचे भाव काय आहेत, कांद्याच्या शेतकऱ्याची अवस्था इतकी वाईट आहे. सरकारची ही गोष्ट लक्षात येत नाही का अनेक लोकांचा असा गैरसमज आहे का शेतकरी कायम पैसे मागतो, शेतकऱ्याला किती वेळा मदत करायची किंवा शेतकऱ्यांसाठी आम्ही इतक्या योजना राबवतो, शेतकऱ्यांसाठी आमचं सरकार किती प्रयत्न करतं.
पण ह्या शासनाला एक गोष्ट कळत नाही आहे का शेतकरी काही भिकारी नाही आहे किंवा शेतकरी काही कोणाकडे हात पसरत नाही आहे. शेतकरी एवढंच म्हणतो, बाबांनो आम्हाला बेसिक सुविधा द्या, आम्ही जे पिकवतो त्या मालाला भाव द्या, जर तुम्ही आमच्या मालाला भाव दिला, आम्हाला बेसिक सोयी सवलती उपलब्ध करून दिल्या, चोवीस तास आम्हाला वीज उपलब्ध झाली, तर शेतकरी कधीही शासनाकडे आमचं कर्जमाफी करा किंवा आम्हाला अनुदान द्या असं सुद्धा म्हणणार नाही. खरी ही गोष्ट म्हणजे शासनाने समजून घेण्याची आवश्यकता आहे. आता सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे की ज्या शेतकऱ्यांचे कर्ज तीन वर्ष झाले त्या शेतकऱ्यांचं आता ते कोर्टामध्ये वगैरे सगळे प्रकरणं जातील आणि त्यांना आता इथून पुढे कर्ज मिळणार नाही. अनेक शेतकरी असे होते की ज्यांनी कर्जमाफी होईल म्हणून कर्ज भरले नाहीत. आणि बरोबर आहे की शेतकरी कर्ज का भरतील, कारण शासनाने किंवा हे जे सध्याचं सरकार आहे त्यांनी आश्वासनच दिलेलं होतं की आमचं सरकार आलं की आम्ही कर्जमाफी करू. आता ते त्याला फाटे फोडत असतील की आम्ही पाच वर्ष कुठं झाले किंवा आम्ही कुठं नाही म्हटलो किंवा आम्ही करणार आहेत. या सरकारतर्फे अजून एक गोष्ट सांगण्यात येते की राज्याची परिस्थिती चांगली नाही आहे. तर मंडळी याच्यापूर्वीसुद्धा हीच मंडळी सत्तेमध्ये होते तेव्हा त्यांना दिसलं नाही का आपल्या राज्याची तिजोरी खाली आहे किंवा आपली परिस्थिती वाईट आहे, मग तेव्हा आश्वासन द्यायला नको होती. त्यावेळेला जर सरकारला पैशाची किंवा निधीचा काही अडचण वाटली नाही, मग आता का अशी अडचण येते? बरं, राज्यातली परिस्थिती जर तुम्ही समजून घेतली तर एकतीस हजार कोटी म्हणजे फार मोठी रक्कम नाही आहे. अनेक योजनावर मोठ्या प्रमाणावर खर्च केला जातो, अनेक योजना प्रलंबित आहेत. एखादी योजना इकडं तिकडं करून शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली तर शेतकऱ्यांचं जे पीक कर्ज जरी माफ केलं तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळू शकतो. खास करून ज्या छोटे शेतकरी आहेत त्यांना हा दिलासा मिळतो आणि ते सरकारने करायला पाहिजे. आता सरकारची जर तुम्ही भूमिका बघितली असेल तर तुमच्या असं लक्षात येईल का सरकार चालढकल करत आहे. फक्त कसं तरी तीन चार वर्षे काढून घ्यायचे आणि दोन हजार सत्तावीसपासून आम्ही कर्जमाफी करतो असा प्रचार सुरू करायचा. दोन हजार अठ्ठावीसला कदाचित कर्जमाफी होईलही, कारण परत मतं मागायला जायचे आहे तर ती कर्जमाफी त्यांना करावीच लागणार आहे. आता कर्जमाफी कधी होईल या प्रश्नाचा विचार जर आपण केला तर जोपर्यंत शेतकरी पूर्ण रस्त्यावर उतरणार नाही आणि विरोधक सगळे एकवटून येणार नाहीत तोपर्यंत काही कर्जमाफी होणारच नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. परंतु शेतकऱ्यांचा दबाव इतका मोठा असायला पाहिजे तो तेवढ्या प्रमाणामध्ये दिसत नाही. त्यामुळे आता हे सरकार बहुमताचं सरकार आहे, हे तीन चार वर्ष टाइमपास करेल आणि कर्जमाफी देईल अशी काही शक्यता वाटत नाही. शासनाचे जे मंत्री असतील किंवा शासनाची जी काही माणसं असतील ती जी भूमिका मांडतात ते फक्त एवढं सांगतात आम्ही कर्जमाफी देणार आहोत, पण कर्जमाफी कधी देणार आहोत, कशी देणार आहोत याबद्दल मात्र अवाक्षरही काढत नाही. आता यामुळे छोटे जे शेतकरी आहेत त्यांचं इतकं नुकसान होणार आहे, यापुढे बँका त्यांना उभं करणार नाहीत आणि यापुढे त्यांना पीक कर्जसुद्धा मिळणार नाही. शासन वेगवेगळ्या योजना आणत आहेत, त्यांचं जे किसान क्रेडिट कार्ड असेल किंवा आत्ताच अलीकडे सगळे आधार कार्ड वगैरे ॲग्रीस्टॅकच्या मा माध्यमातून जे काही लोकांना ओळखपत्र देत आहेत, ह्या योजनासुद्धा जर त्या बँके ज जर त्या जर ज्याचं जर त्यांचं पीक कर्ज थकीत असेल तर त्या योजनासुद्धा आता शेतकऱ्यांना मिळणार नाही आहेत. आता सर्वच मंडळी शेतकऱ्यांना बॉयकॉट करतायत का काय? शेतकऱ्यांकडं कोणाचंही लक्ष नाही आहेत, सध्याची अशी परिस्थिती आहे. शासनाने आता शेतकऱ्यांचा मला असं वाटतं अतिशय अंत पाहू नये. जे काय आपल्याला करता येईल ते शेतकऱ्यांसाठी केलं पाहिजे. थातूर मातूर योजना काढून शेतकऱ्यांना त्याचा काही फायदा नाही. पीक कर्ज ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तातडीने त्या संदर्भात पावलं उचलली पाहिजे. अन्यथा जो कोरडवाहू शेतकरी आहे, छोटा शेतकरी आहे, ज्याच्यावर छोटी छोटी कर्ज आहे, त्या कर्जांचा फुगवटा वाढत जाईल. अशाही बँका आता जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के शेतकऱ्यांना ज्यांनी कर्ज भरलेलं नाही त्यांना बँका आता उभं करणार नाही. आणि जर तुम्ही म्हणता आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागं आहोत किंवा आम्ही शेतकऱ्यांचं हित जोपासत आहोत, मग आता तुम्हाला का दिसत नाही आहे, कोणी का बोलत नाही आहे, सरकारी पातळीवर का अशा हालचाली होत नाही आहे, किंवा ज्यांचं कर्ज थकलेलं आहे त्यांना असं का सांगत नाही आहे का तुमचं जरी कर्ज थकलं तर तुम्हाला बँका पुन्हा कर्ज देतील, किंवा त्यांना काही आश्वासन का देत नाही आहे, किंवा जे लोक रेग्युलर पैसे भरतात, कर्ज भरतात त्यांच्यासाठी सुद्धा काही दिलासा आहे का? तर मंडळी, तुमच्या असं लक्षात आलं असेल की शासनाची भूमिका ही स्पष्ट दिसते. पुढच्या निवडणुकीपर्यंत कर्जमाफी देण्याची आता काही शक्यता वाटत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना हे त्यांचे जे काही हाल आहे, त्याच्यामध्ये अवकाळी पाऊस आहे, जे नैसर्गिक संकट आहे ते तर शेतकऱ्यांच्या पाचवीला पुजलेलीच असतात. कमीत कमी जे काही भाव आहेत शेतकऱ्यांच्या मालाला त्याच्यासाठी तरी शासनाने धोरण ठरवायला पाहिजे. शेतकऱ्यांची जी काही परिस्थिती असेल, महाराष्ट्रातलं जे काही पीक धोरण आहे, कुठं काय पिकतं सगळे आकडेवारी शासनाला माहीत असते. त्या दृष्टीने शासन प्रयत्न करताना दिसत नाहीत. ज्या निवडणुकीसारख्या ज्या घोषणा असतात त्या मात्र करताना दिसतात. झालेलं अधिवेशन बघितलं असेल तर त्यामध्ये काय चर्चा झाल्या, शेतकरी हिताच्या किती चर्चा झाल्या, यावरून आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल का शेतकऱ्यांच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये दयामाया काही दिसत नाही आहे. राज्याचे जे काही मुख्यमंत्री असतील किंवा दोन उपमुख्यमंत्री असेल यांना स्पष्ट बहुमत आहे. तिघांनी एकत्रित येऊन पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे. विविध पिकं असतील, लागवड असेल, आधुनिक तंत्रज्ञान असेल, वेगवेगळ्या प्रकारची जी माहिती असेल ते देण्यासाठी प्रयत्न केला जातो. अजूनही तुम्ही आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.